येत्या गळीत हंगामासाठी 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट आहे. उद्दिष्टपूर्तीसाठी सभासदांनी सगळा ऊस कारखान्याकडे पाठवावा असं आवाहन शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केलं. शाहू साखर कारखान्याच्या 48व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचं आणि कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या प्रतिमेच्या पूजनानं शाहू साखर कारखान्याच्या वार्षिक सभेला सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे होत्या. कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांनी ऊसाचं उत्पादन वाढवावं, त्यासाठी ऊस विकास योजनांसह विविध उपक्रमांचा फायदा करून घ्यावा. दर्जेदार ऊस रोपांच्या पुरवठ्यासाठी कागल आणि मुरगुड इथं कारखान्यानं रोपवाटिका सुरू केल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. ऊस पीक वाढवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल, त्यासाठी शेतकऱ्यांनी सकारात्मक राहावं असं आवाहन समरजित घाटगे यांनी केलं. शाहू साखर कारखान्याच्या आजवरच्या वाटचालीमध्ये सभासदांचा मोठा वाटा आहे, पण आता साखर कारखानदारी समोरील अडचणी वाढत आहेत. अशावेळी नवतंत्रज्ञान स्वीकारणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. तर सभासदांच्या विश्वासामुळेच कारखाना यशाची नवनवीन शिखरं पार करत असल्याचं अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त केली. दरम्यान विषयपत्रिकेतील सर्व विषयांना सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. सभासदांकडून आलेल्या अभिनंदन ठरावाचं वाचन सहाय्यक सचिव VL Jatrate यांनी केलं. या सभेला कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आणि कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील यांच्यासह सर्व संचालक मंडळ आणि सभासद उपस्थित होते.